राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आजपासून नागपुरात सुरू. सुमारे 35,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. 8 विधेयकही पुन्हा मांडली. परभणीत घडलेल्या घटनेवर चर्चेसाठी राज्य सरकार तयार, मात्र अशा घटना टाळण्याच्या दृष्टीनं विरोधकांनी राजकारण न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. बीडमधील मस्साजोग इथल्या सरपंच हत्या प्रकरणाचे विधान परिषदेत पडसाद. हत्येचा तपास SIT मार्फत करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. मुंबईत बेस्ट बसचे अपघात टाळण्यासाठी आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी सरकारचा उपाययोजनांवर भर. बेस्टसाठी 1300 बसेस नवीन घेण्याचा निर्णय, मुख्यमंत्र्यांची माहिती. EVM विरोधात विधिमंडळ परिसरात विरोधकांचं आंदोलन. विरोधक EVMवर संशय घेत जनमताचा अपमान करत असल्याचा सत्ताधाऱ्यांचा आरोप. संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त राज्यसभेत विशेष चर्चा. काँग्रेसनं स्वार्थासाठी संविधान दुरुस्त्या केल्याचा निर्मला सीतारामन यांचा आरोप. भाजपाला संविधानाविषयी आदर नसल्याचा खरगे यांचा प्रत्यारोप. भारत श्रीलंका दरम्यानचा संरक्षण सहकार्य करार लवकरात लवकर पूर्ण करण्यावर नरेंद्र मोदी आणि अनुरा दिसानायके यांच्यातल्या द्विपक्षीय चर्चेत सहमती. 2026पर्यंत नक्षलवादाचा समूळ नायनाट करणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा पुनरुच्चार. जादुई तबला वादनानं जगभरातील संगीतप्रेमींना मंत्रमुग्ध करणारे विख्यात तबला नवाज उस्ताद झाकीर हुसेन यांचं अमेरिकेत निधन, देशभरातून श्रद्धांजली. आणि बॉर्डर गावस्कर कसोटी मालिकेच्या तिसऱ्या सामन्यात पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाच्या 445 धावांचा सामना करताना दिवसअखेर भारताच्या 4 बाद 51 धावा.